वातावरण बिघडले, चिंता वाढली. शेतकरी मित्रांनो, उद्या 10 जून 2025 मंगळवार, उद्यापासून राज्यात मोठ्या जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. हवामान खात्याने महाराष्ट्रातील 10 जिल्ह्यांना उद्या वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह मोठ्या जोरदार पावसाचा इशारा दिला आहे. तर जाणून घेऊयात सविस्तर बातमी, उद्या पाऊस होणाऱ्या भागांची नावे. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, उद्या म्हणजेच 10 जून रोजी मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहमदनगरच्या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच कोकणपट्ट्यात पाहिले असता कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार या भागांमध्ये देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस उद्या म्हणजेच 10 जून रोजी झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, मराठवाड्यात पाहिले असता छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात उद्याच्या दरम्यान ढगाळ वातावरणासह काही भागात हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. मात्र 12 जूननंतर मराठवाड्यातील पावसाचा जोर पुन्हा एकदा वाढलेला पाहायला मिळेल. पुढील 2 दिवस मराठवाड्यात ढगाळ वातावरणासह काही भागात हलक्या पावसाचे असतील. उत्तर महाराष्ट्र खानदेशच्या भागात पाहिले असता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या भागात देखील उद्याच्या दरम्यान हवामानात मोठा बदल झालेला पाहायला मिळेल. उद्या दुपारनंतर आणि रात्री मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. विदर्भात पाहिले असता विदर्भामध्ये अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूरच्या भागात देखील उद्या दुपारनंतर आणि रात्री वातावरणात मोठा बदल झालेला पाहायला मिळेल. या दरम्यान विदर्भातील बहुतांश भागांमध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागातील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. एकंदरीतच पाहायचे झाले तर राज्यात आता पावसाला लवकरच सुरुवात होणार आहे आणि हळूहळू पावसाचा जोर हा वाढत जाणार आहे. 10, 11, 12 तारखेदरम्यान महाराष्ट्रात हलका ते मध्यम पाऊस असेल. मात्र 13 जून ते 19 जून दरम्यान संपूर्ण राज्यात मोठा जोरदार पाऊस, झड स्वरूप पाऊस राहू शकतो. मात्र आज आणि उद्या होणाऱ्या पावसामध्ये वादळी वाऱ्याचं प्रमाण काहीसं जास्त राहू शकतं, विशेष करून मध्य महाराष्ट्र आणि कोकणामध्ये. त्यामुळे शेतकरी बांधवांनी काळजी घ्यावी.
मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तसेच ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. धन्यवाद.